नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपला महाराष्ट्र पोलीस भरती PYQचा दिवस क्रमांक दुसरा आहे. हे PYQ 2026 मध्ये विचारण्याची दाट शक्यता आहे. आपण असे PYQ पाहत आहोत जे 3 ते 4 वेळा विचारले गेले आहेत. आणि आमचा व्हिडिओ रोज सकाळी 8 वाजता अपलोड करण्यात येणार आहे. आपण परीक्षेपर्यंत रोज 25 PYQ पाहणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक पहिला पहा. महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या दिवशी झाली? महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या दिवशी झाली? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. हा प्रश्न पोलीस भरतीला 3 वेळेस विचारला गेलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 2, भारताची राजधानी कोणती आहे? भारताची राजधानी नवी दिल्ली आहे हे सर्वांना माहीत आहे. तरी पण हा प्रश्न तब्बल 2 वेळेस विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 3, भारतीय संविधान अंमलात केव्हा आले? भारतीय संविधान अंमलात केव्हा आले? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान अंमलात आले. भारतीय संविधानाचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते आणि भारताचे संविधान तयार करण्यास 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले होते. भारताच्या संविधानाचा मसुदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केला होता आणि भारताच्या संविधान सभेत 250 सदस्य होते. प्रश्न क्रमांक 4 पहा. महाराष्ट्राची राजकीय राजधानी कोणती आहे? महाराष्ट्राची राजकीय राजधानी कोणती आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मुंबई. प्रश्न क्रमांक 5 पहा. हिवाळी अधिवेशन महाराष्ट्रात कुठे भरते? हिवाळी अधिवेशन महाराष्ट्रात कुठे भरते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नागपूर.
प्रश्न क्रमांक सहावा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. आणि भारताचा राष्ट्रीय प्राणी हा वाघ आहे. भारताचे राष्ट्रीय गीत म्हणून जनगणमन हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा विद्यार्थी मित्रांनो, भारतीय ध्वजामध्ये अशोक चक्रात किती आरे आहेत? भारताच्या अशोक चक्रामध्ये जे निळ्या रंगामध्ये एक रेषा असतात निळ्या रंगाच्या, त्यामध्ये किती आरे आहेत? त्यामध्ये तब्बल 24 आरे आहेत. हा प्रश्न 2018 आणि 22 मध्ये विचारण्यात आला आहे. आणि आपल्या भारताच्या तिरंग्यात किती रंग आहेत म्हटलं तर त्यात 4 रंग आहेत. आता प्रश्न क्रमांक आठवा पहा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता? महाराष्ट्रातील सर्वात मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जिल्हा कोणता? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अहमदनगर. आणि असा जर प्रश्न विचारला, महाराष्ट्राला समुद्र किनारा किती लाभला आहे? याचं उत्तर आहे 877 हा महाराष्ट्राला समुद्र किनारा लाभला आहे. आणि असा जर प्रश्न विचारला, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? याचं उत्तर आहे कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. हे शिखर सह्याद्री पर्वतावर आहे. आणि जगातील सर्वात उंच शिखर, जगातील सर्वात उंच शिखर हे माउंट एव्हरेस्ट आहे. आणि 2 नंबरचे K2 नावाचे हे शिखर आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत. आणि संविधान सभेचे पण अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत.
प्रश्न क्रमांक 10वा, लोकसभेचे सभापती कोण असतात? लोकसभेचे सभापती कोण असतात? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, लोकसभा अध्यक्ष. सध्याचे लोकसभा अध्यक्ष आहेत ओम बिर्ला हे लोकसभा अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 11वा, महाराष्ट्राचा राज्यपाल कोण नियुक्त करते? म्हणजे कोणत्याही राज्याचा राज्यपाल कोण नियुक्त करते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राष्ट्रपती. राष्ट्रपती हे राज्यपाल कोणाला करायचे हे ठरवते. प्रश्न क्रमांक 12वा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? भारतातील सर्वात मोठी म्हणजे सर्वात लांब नदी ही गंगा नदी आहे. ही भारतातील सर्वात लांब नदी आहे. हा प्रश्न तब्बल 20 2016 आणि 20 2023 मध्ये विचारण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 13वा पहा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? याचं उत्तर मी मागलच्या काही प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे. प्रश्न क्रमांक 9व्या 8व्यामध्ये याचं उत्तर सांगितलेलं आहे. तुम्ही महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल तुमच्या किती लक्षात राहिलं. प्रश्न क्रमांक 14वा पहा, भारतीय चलनावर स्वाक्षरी कोणाची असते? भारतीय चलनावर स्वाक्षरी कोणाची असते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, RBI governor. RBI गव्हर्नरची भारतीय चलनावर स्वाक्षरी असते. इथे पुढच्या पानावर पहा, प्रश्न क्रमांक 21, 22, 23, 24 आणि 25 हे फार महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे 3-3 वेळा विचारण्यात आलेले प्रश्न आहेत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आणि आता पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 15वा, भारतातील पहिले उपग्रह कोणते? भारतातील पहिले उपग्रह कोणते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आर्यभट. आर्यभट हे भारताने तयार केलेले पहिले उपग्रह आहे. प्रश्न क्रमांक 16वा. प्रश्न क्रमांक 16वा पहा, महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ठाणे जिल्हा. प्रश्न क्रमांक 17वा, भारतीय संसदेचे दोन सभागृह कोणते? प्रश्न पर्याय क्रमांक 1 लोकसभा आणि विधानसभा, 2 नंबर विधानसभा आणि विधान परिषद, 3 पर्याय लोकसभा राज्यसभा, पर्याय क्रमांक 4 राज्यसभा आणि विधानसभा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लोकसभा आणि राज्यसभा हे भारतीय संसदेचे दोन सभागृह आहेत. प्रश्न क्रमांक 18वा, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते? भारताचे राष्ट्रीय गीत कोणते? हे जनगणमन हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. हा प्रश्न 2016 मध्ये विचारण्यात आला. प्रश्न क्रमांक 19वा, भारतातील पहिली रेल्वे कुठे धावली? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मुंबई ते ठाणे ही भारतातील पहिली रेल्वे येथे धावली. प्रश्न क्रमांक 20वा, महाराष्ट्राचा स्थापना दिन कोणता? महाराष्ट्राचा स्थापना दिन हे कोणता? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1 मे हे महाराष्ट्राचा स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक 21वा, 21 ते 25 हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे 3 ते 4 वेळा विचारण्यात गेलेले हे प्रश्न आहेत. त्यासाठी तुम्ही काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 21वा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे विधान कोणी केले? याचं उत्तर आहे लोकमान्य टिळक यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे विधान मांडले. आणि महात्मा गांधींनी कोणते विधान मांडले? महात्मा गांधींनी करो या मरो ही घोषणा दिली 1942 साली. करो या मरो ही महात्मा गांधींनी घोषणा दिली. प्रश्न क्रमांक 22वा, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कबड्डी. कबड्डी नाही, हॉकी. हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. प्रश्न क्रमांक 23वा, सातपुडा पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? सातपुडा पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात ह्या तीन राज्यामध्ये सातपुडा पर्वतरांग ही आहे. हा प्रश्न 3 वेळेस विचारण्यात आलेला आहे. 19, 20 आणि 22, 19, 20 आणि 22 हे तब्बल 3 वेळेस विचारला गेलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 24वा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? याची स्थापना झाली 1885 रोजी ही राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली आणि सध्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. आणि सर्वात पहिले अध्यक्ष म्हटलं तर व्योमेशचंद्र बॅनर्जी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष आहेत. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन हे मुंबईमध्ये पार पडले. प्रश्न क्रमांक 25वा आणि लास्टचा प्रश्न पहा. भारताचे राष्ट्रीय अशोक स्तंभ कोठून घेतले आहे? भारताचे राष्ट्रीय अशोक स्तंभ हे सारनाथ ह्या ठिकाणी घेतले आहे. हा प्रश्न तब्बल 2016, 18 आणि 21 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. आणि उद्या सकाळी 8 वाजता यूट्यूबला आमचा व्हिडिओ 25 PYQ प्रश्न पडणार आहेत. सर्वांनी ते व्हिडिओ पाहून घ्यावे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. लास्टपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.